चिल्लर कोरठकरला पकडायला एक महिना का त्याच्या मागे कोणती यंत्रणा इंद्रयजी सावतांचा कोर्टा बाहेरून सवाल छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानजनक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणातून अटक केल्यानंतर आज कोल्हापूरच्या न्यायालयात हजर करण्यात आलं आणि यावेळी दोन्ही बाजूच्या वकिलांनी आपली बाजू मांडते असून असीम सरोदे यांनी प्रशांत कोरटकरला सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली आहे एकीकडे एक न्यायालय सुनावणी होत असताना दुसरीकडे कोल्हापुरातील शिवप्रेमी संतप्त झालेले असून कोल्हापुरी पायथान घेऊन न्यायालयाच्या आवारात दिसून आले कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केल्याबद्दल संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं आहे दरम्यान दोन्ही बाजूंच्या सुनावणीनंतर इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनीही प्रतिक्रिया दिलेली आहे तसेच मुख्यमंत्री महोदय म्हणाले कोरटकर हा चिल्लर माणूस आहे मग चिल्लर माणसाला पकडायला पोलिसांना एक महिना का लागला आणि त्यामागे कोणती शक्ती होती याचाही शोध घ्यायला हवा असे सावंत यांनी म्हटलेलं आहे एक एक महिनाभर हा चिल्लर माणूस सापडत नाही मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलं होतं की हा चिल्लर माणूस आहे मग तो फरार कसा काय होऊ शकतो एक महिनाभर तो पोलिसांना सापडत का नाही असा सवाल इंद्रजीत सावंत यांनी विचारला आहे तसेच याच्या पाठीमागे कुठली यंत्रणा आहे म्हणून हा सापडलेला नाही असंही सावंत यांनी म्हटलंय कोरटकरने अवमानजनक उपमान देता फोन केलेला होता आता हे सिद्ध झालेलं आहे आणि त्या व्यक्तीला वाचवणारी कुठली तरी यंत्रणा आहे म्हणूनच एक महिना झाला तो सापडत नाही आणि एक महिन्यानंतर तो सापडतो हे सगळं त्याला कुठून सपोर्ट करतं त्याशिवाय असं होणार नाही ती कुठली यंत्रणा आहे ती पोलिसांनी शोधून काढली पाहिजे असं इंद्रजी सामंत यांनी म्हटलेलं आहे कोल्हापुरीमध्ये दाखल झालेला गुन्ह्यातला आरोपी तेलंगणात सापडतो सिस्टीम फेल्युअर आहे जाणून हे एका एक त्यानं फोन केलेला होता आता हे सिद्ध झालंय आणि त्या व्यक्तीला वाचवणारी कुठली तरी यंत्रणा आहे म्हणूनच एक महिना झालं तो सापडत नाही आणि एक महिन्यानंतर तो सापडतो ती पूर्ण त्याला कोण इतर सपोर्ट करत असल्याशिवाय होणार नाही ती कुठली यंत्रणा आहे ती पोलीस दलानं शोधून काढा आरोपीचे वकील म्हणतात की सगळी मीडिया ट्रायल आहे आणि मीडियाच्या चाह याच्यातूनच सगळं युक्तिवाद त्यांच्या बाजूने करण्यात आलं आणि एकेचाळीसची नोटीस सुद्धा त्यांना देण्यात आली नाही कसं बघत मला कायदेशीर समजत नाही पण मीडिया ट्रायल असायचा संबंध नाही फेसबुकला पोस्ट करणं मी स्वतःहून फोन करायला त्याला सांगायला गेलेलं नव्हतं की मला फोन कर आणि असं असं घाणेड विषारी वक्तव्य कर मला बारा वाजता फोन आल्यानंतर सरांनी सांगितल्याबद्दल तीन साडेतीनपर्यंत मला झोपच आली नाही कारण महाराष्ट्रामध्ये जिजाऊंच्या बद्दल शिवरायांच्या बद्दल शंभूराजांच्या बद्दल असं वक्तव्य करणारी माणसं आहेत जिवंत आहेत हेच मला पटत नव्हतं आणि म्हणून मी ते समाजासमोर ही जी काही घाण आहे ही लपवून ठेवली तर जास्त दुर्गंधी येणार म्हणून मी समाजासमोर आणले आणि माझा तो अधिकार आहे मी माझ्या फेसबुकवर मी काही जे लोकांना हार म्हणणार नाही समाजाच्या भावना दुखवणार नाहीत या सगळ्या गोष्टी मी लिहू शकतो मांडू शकतो आणि बोलू शकतो एका बाजूला तुम्ही म्हणताय सर तुम्ही पहिल्या दिवसापासून हा गुन्हा दाखल झाला त्याच्यानंतर सत्ताधारी असतील विरोधक असतील यांच्याकडनं या संपूर्ण प्रकरणाचं भांडवल केलं गेलं असं वाटत नाही मला भांडवल उलट झालेलं नाही आहे महाराष्ट्राच्या आराध्य दैवतांच्या बद्दल असलं घाणेडं बोलल्यानंतर काय व्हायला पाहिजे होतं पण तेवढं झालेलं नाही आहे उलट सगळ्यांनी संयमानं घेतलंय माझी ती भावना आहे की या अशा गोष्टींमुळे एक उद्रेक होऊ नये सगळ्यांनी संयमानं घेतलं पाहिजे माझी भावना आहे आणि मला वाटत नाही की त्याच्यात कुणी राजकारण केलं आणि कुणी फायदा घेतला असं का काही दिसत नाही कुठं खरं तर सावजाय आज लेकर असा दोन झाड आहे पण ते चिल्लर देखील या ठिकाणी पिकनिक चौपट देखील कोल्हापुरी दाखवलं गेली हे सगळं पाहता कोणत्याही पोलिसांनी या औषधाला मागच्या द्रावातून बाहेर काढलं कसं पाहता एकूणचा प्रौढी महाराष्ट्रामधलं शिवप्रेमी जे आहेत शिवाजी महाराजांचे शाहू महाराजांचे बाबासाहेब आंबेडकरांचे महात्मा फुलेंचे जे अनुयायी आहेत विचारांचे अनुयायी आहेत सच्चे अनुयायी आहेत ते सगळे व्यथित झालेले आहेत की असली घाण महाराष्ट्रात असूच कसे शकते आणि त्याच्यामुळं काहीतरी लहानसहान घटना घडल्या असतील ब तो एक वेगळा रोष व्यक्त करण्याची पद्धत ते थोडीशी झाली असेल पण मी आ, परत पुन्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवाजी महाराजांच्या अनुयायांना असं आव्हान आपल्या माध्यमातून करतो की त्यांनी कुठलंही कायदा हातात न घेता संवेदनशीलता दाखवून संविधानिक मार्गाने याच्यावर आंदोलन करावी एक यंत्रणा आरोप केला ती यंत्रणा कोण आहे ते शोधायला लागेल ना लागे नाहीतर ना एक एक महिनाभर हा चिल्लर माणूस मुख्यमंत्री महोदय म्हटले की चिल्लर माणूस आहे तो तो फरारी कसा होऊ शकतो एक महिनाभर पोलिसांना सापडत नाही म्हणजे त्याच्या पाठीमाग उठली तर यंत्र नाही म्हणूनच सापडलेलं नाही ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी